चला kankavli railway स्टेशनला पोहोचलोय. कसलं भारी केलंय बघा. इथून बाजारपेठ सुरू झाली आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी चाललोय कणकवलीला आणि परत एकदा मी गोप्रो घेतला आहे, तर परत एकदा मोटो ब्लॉग आहे. तर आज आपण कणकवली शहर फिरणार आहोत आपल्या बाईकवरून आणि बरीचशी ठिकाणं बघणार आहोत. त्याचप्रमाणे kankavli railway स्टेशनमध्ये बरेचसे बदल झाले आहेत, नूतनीकरण झालं आहे, ते देखील बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आता आपण निघालोय कणकवलीसाठी. आता आपण बेळण्याच्या ब्रिजवरती आहोत आणि आज आपला प्रवास आचरा कणकवली रोडने होणार आहे. तर पुढून आता राईट मारून आपण कणकवलीसाठी निघू. रामगडच्या बाजारपेठेत पोहोचलो आहे आणि इथून आता कणकवली चौदा किलोमीटर आहे आणि रामगडच्या गडावरती जाण्यासाठी इथून रोड आहे. हा बघा, पिसे कामतेच्या पुढे ना कणकवली आचरा रोडचं काम चालू आहे आणि अजून पण पूर्ण झालं नाही आहे. तर थोडेफार खड्डे तुम्हाला इकडे बघायला मिळतील. चला कणकवलीत पोहोचलो आहे. इकडे पेट्रोल पंप आहे. आपल्या बाईकला भूक लागली आहे तर तिचं पोट आधी भरूया. दोनशे.
किती करू?
आणि या साईडला लक्ष्मी चित्र मंदिर कणकवली टॉकीज आहे. इथे थोडेसे खड्डे आहेत. आत्ता आपण पोहोचलोय आप्पासाहेब पटवर्धन चौकात. तर इथून राईट मारून आता कणकवली बस स्थानकात जाऊया.
इथे ब्रिजच्या खाली आता सगळी दुकानं असतात, त्यामुळे जास्त गर्दी असते. आणि आज पोलीस आहेत, काय आहे माहिती नाही आहे. चला, समोर आपल्या कणकवली बस स्थानक आणि बरेचसे बदल झाले आहेत. आता सगळीकडे सिमेंटचा रोड आहे. आधी बरेचसे खड्डे होते, पण आता सिमेंटचा रोड केला आहे. चला, आज आपण बाईकवरूनच दाखवतोय सगळं, त्यामुळे इथून आता खाली जाऊया. चला, आता आपण जाऊया kankavli railway station वरती. तिकडे खूप मोठे बदल झाले आहेत. चला, kankavli railway station ला पोहोचलोय. कसलं भारी केलंय बघा, एक नंबर. तर इथून एंट्री आहे आणि आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला एअरपोर्टच वाटेल. हे बघा किती बदल झाला आहे बघा. तिकडे गार्डन आहे आणि समोर बघा एक नंबर. तिकडे पार्किंगची सुविधा पण आहे. एक फेरफटका मारून येऊया. तिकडे नो पार्किंगचे बोर्ड आहेत सगळीकडे. फक्त फेरफटका मारून येऊया किती काय काय बदललंय ते. हे बघा, मस्तच भारी वाटतंय एकदम, फुल एअरपोर्ट वाटतोय. कसलं भारी केलंय बघा रेल्वे स्टेशन, एक नंबर. तर आता आपण जरा फिरून बघूया काय काय नवीन केलंय ते. आतमध्ये आल्यावरती ना एक नंबर वाटतंय. समोरच बघा हात आहेत दोन, या साईडला गवारेडा आहे, या साईडला विंदांची राणीची बाग, बाल उद्यान, गार्डन आहे एक छोटंसं. हे बघा हरण आहे, बिबट्या आहे, मस्त वाटतंय एकदम. छोटे खेळतायत इकडे, फिरायला एक नंबर वाटतंय. हा बघा गवा आणि या साईडला I love kankavli. बरेच जण इकडे आता फोटोशूटला येतात, कारण मस्तच बनवलंय सगळं. हे बघा I love kankavli. इकडे बसण्यासाठी बघा शिंपला आहे.
या साईडला गोगलगाय आहे, हे बघा मस्तच. आणि इकडे बघितल्यावर तुम्हाला वाटेल की एअरपोर्टच आहे, कसलं भारी केलंय बघा. या साईडला तालुक्यांची नावं आहेत आणि फोटो आहेत, हे बघा. रेल्वे स्टेशनच्या बाहेरच इकडे गोठण देवाचं पण मंदिर आहे, हे बघा. सध्या बंद आहे. इथपर्यंत सगळं नवीन बनवलंय, हे बघा. या साईडला पण पेंटिंग्स आहेत, एकदम भारी वाटतायत. आपल्या कोकणातला दशावतार, त्याचप्रमाणे कुणकेश्वरचं मंदिर, आंबा, काजू, फणस, गवे आणि हॉर्नबिल, धनेश पक्षी, मस्तच. त्या साईडला पण पेंटिंग आहेत, तिकडे पण जाऊन बघूया. पण एकच नंबर वाटतंय आतमध्ये आल्यावरती. तर दुसऱ्या साईडला पण आपले छत्रपती शिवाजी महाराज, आपला सिंधुदुर्ग किल्ला, त्याचप्रमाणे इकडे रापण ओढतायत. इकडे आपलं आंगणेवाडीचं मंदिर भारीच वाटतंय. सावंतवाडीचा राजवाडा, तिकडे पण बरंच काय काय आहे. लाकडी खेळणी आहेत, घोडा. या साईडला पण बघा जिराफ आहे, त्याचप्रमाणे माकड बसलाय, तिकडे बेडूक आहे. एकदम मस्त असं आर्ट आहे. अजून पण बरंचसं काम चालू आहे. हे बघा इकडे पण तालुक्यांची नावं आहेत. आपला मालवण तालुका, वेंगुर्ला, देवगड, कणकवली. चला रेल्वे स्टेशनकडून आता आपण निघालो आहे. आता आपण बाजारात जाणार आहोत. बाजारातून एक फेरफटका मारू. आणि इकडे हे बघा, इकडे पण लव कणकवली आहे. चला परत एकदा आपण mumbai goa highway वरती आलोय. तर हे कणकवलीतलं सगळ्यात लांब असं उड्डाण पूल आहे. चला परत एकदा आपण पटवर्धन चौकात पोहोचलोय आणि इथून राईट मारल्यावरती कणकवलीची बाजारपेठ सुरू होते.
हा वन वे आहे, इथून तुम्ही जाऊ शकता पण रिटर्न येऊ शकत नाही. चला, इथून बाजारपेठ सुरू झाली आहे. आता रक्षाबंधन आहे त्यामुळे सगळीकडे राख्या दिसत आहेत. कणकवलीचा बाजार हा मंगळवारचा असतो, त्यामुळे आज गर्दी थोडी कमी आहे. पण मंगळवारी ना इथून जाताच येत नाही, एवढी गर्दी असते. हा कुठे चाललाय रस्त्याच्या मधून, वा बेटे. तर इकडे हे गणेश मंदिर. तर इथून लेफ्ट साईडला ना बाबांचा मठ आहे, भालचंद्र बाबांचा, तर तिकडे जाऊन येऊया. तर इकडे आहे भालचंद्र बाबांचा मठ, हा बघा. चला बाबांचं दर्शन घेऊन येऊया. तर आतमध्ये आलोय आणि आतमध्ये आल्यावरती बरीच मंदिरं आहेत. इकडे विठ्ठल रखुमाई मंदिर, समोर दत्त मंदिर आणि इकडे हनुमान मंदिर आणि समोर भालचंद्र बाबांचं मंदिर. तर आपण बाहेरूनच तुम्हाला दाखवतो, कारण आतमध्ये शूट करण्यासाठी परवानगी नाही आहे. चला बाबांचं दर्शन घेऊन आता पुढे चाललोय. आता आपण जाणार आहोत कणकवली कॉलेजकडे, जिकडे आपलं शिक्षण झालं. अकरावी बारावी दोन वर्ष आपण इकडे होतो. तर ढालकाठीवरून राईट मारायचा की हा kankavli college रोड. तर समोर आहे विद्या मंदिर कणकवली आणि त्याच्याच बाजूला kankavli college. एक एक माणूस थांबतच नाही. हो हो. तर हे आहे kankavli college, इथून इथपर्यंत. आणि आपलं शिक्षण अकरावी बारावी इकडेच झालं. खूप सुंदर असं कॉलेज आहे, जुन्या आठवणी जाग्या झाल्या. तर इथे आपण फक्त फेरफटका मारायला आलो होतो, सगळं काही दाखवणार नाही आहे. चला, तर कणकवली कॉलेजकडून आपण परत एकदा आता बाजारपेठेत चाललो आहे. बाजारपेठेच्या एंडला जाऊया, जिकडे पटकी देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या पुढे मच्छी मार्केट आहे. तिकडे कणकवलीचा बाजार संपतो. चला, परत एकदा बाजारपेठेत पोचलो आहे. एकदम छोटासा रस्ता आहे, दोन मोठ्या गाड्या आल्या ना तर ट्रॅफिक जाम होतं. मंगळवारी जेव्हा बाजार असतो ना तिकडे पूर्ण भाजी मार्केट असतं लालकाठीच्या वरती. आणि समोर आपल्याला एक मंदिर दिसतंय, तर ते आहे पटकी देवीचं मंदिर. तर हे आहे पटकी देवीचं मंदिर, हे बघा. आणि या साईडला मच्छी मार्केट आहे. आज कदाचित बंद असेल, बंदच आहे. हे बघा, मोठं मच्छी मार्केट आहे. जेव्हा वार असतात ना, रविवार बुधवार, तेव्हा भरपूर गर्दी असते. हे बघा, झोपले आहेत आज दोघेजण. चला मित्रांनो, कणकवली फिरून आता घरी चाललोय. मला जेवढी ठिकाणं माहीत होती तेवढी दाखवली. जर काय राहिलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण नक्की ते कव्हर करू. तर मित्रांनो, कणकवली फिरून आता घरी चाललोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कणकवली दाखवण्याचा प्रयत्न केला आपल्या बाईकवरून. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपला कॅमेरा नीट लागला नव्हता, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कॅमेरा चांगला लावण्याचा प्रयत्न केला आहे आणि आवाज जरा समजून घ्या कारण माईक नाही आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.